चणा कोळीवाडा करण्यासाठी मी काबुली चना घेतलेला आहे. याला 7 ते 8 तास मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं. मसाल्यांमध्ये मी तंदुरी मसाला घेतलेला आहे, रेड चिली सॉस, मैदा, cornflour, soya sauce, Schezwan sauce, food colour रेडमध्ये आणि एक अंडा घेतलेला आहे. मी अद्रक लसूणची पेस्ट आणि लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि मसाले. सर्वात पहिले मी काबुली चण्यांना कुकरमध्ये चांगलं वाफवून घेते आणि वाफवताना मी थोडं ह्यात मीठ घालून घेते. कुकरच्या आता मी फास्ट गॅसवर 3 शिट्या करून घेते. आता काबुली चणा आपला चांगला शिजून झालेला आहे. ह्याला मी चांगलं थंड करून घेतलेलं आहे. सर्वात पहिले अंडा घालून घेते. अंडा फोडून घेतलाय. अंड्याला आता चांगलं मी फेटून घेते. यात आता मी 2 चमचे मैदा घालून घेते. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेते. 1 चमचा मी सोया सॉस घालून घेते. 1 चमचा मी शेजवान सॉस घालते. 1 चमचा आता मी रेड चिली सॉस टाकून घेते. तंदुरी मसाला आता घालून घेते, 2 छोटे चमचे. काश्मीरी लाल तिखट घालते. नॉर्मल चिली पावडर घालून घेते. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकतात. मला तिखट आम्हाला जास्ती लागतं म्हणून मी तिखट घालते. काळी मिरी पावडर घालून घेते अर्धा चमचा आणि धनाजिरा पावडर घालते अर्धा चमचा.
मीठ घालून घेते चवीनुसार. मी काबुली चणा शिजवायला पण मीठ घातलेलं, त्यामुळे मी आता कमी मीठ घातलेलं आहे. अद्रक लसूणची पेस्ट घालून घेते आणि फूड कलर घालून घेते. Food colour, red food colour घालते. ढाबा स्टाईल करतोय म्हणून मी फूड कलर घालते. तुम्ही पाहिजे तर हे स्किप करू शकता. आता या सर्वांना मी एकत्र करून घेते. आता मिश्रण मी चांगलं बनवून घेतलंय, पेस्ट बनवून घेतली. आता ह्यात मी काबुली चणा जो आपला आहे आपण शिजवून घेतलेला आहे तो घालून घेते. आता काबुली चणा सगळं एकत्र करून घेते, कोटिंग करून घेते. आता सगळ्या काबुली चणांना आपण कोटिंग करून झालेलं आहे. ह्याला मी 5 ते 7 मिनिटं रेस्ट करायला ठेवते. जोपर्यंत आपला काबुली चणा सेट होतोय कोटिंग सोबत तोपर्यंत मी खलबत्त्यामध्ये आपल्या लसणाच्या पाकळ्या थोडंसं चेचून घेते. ह्याचे मी साल नाही काढलेत, ह्याला हलक्या मी चेचून घेतेय. सर्वात पहिले लसणाला आपण तेलामध्ये चांगलं तळून घेऊया. अर्धा मिनिटापर्यंत तेलामध्ये चांगलं मी ह्याला चांगलं तळून घेते. आता हे चांगले तळून झालेले आहेत. आता ह्यांना मी काढून घेते. आता मी एक एक करून चणे घालून घेते. मी थोडे थोडे करून टाकून घेतेय. गॅस जो आहे मी फास्टवरच ठेवलेला आहे.
हे आपले चांगले तळून झालेले आहे. अशा प्रकारे मी सगळे तळून घेते. ह्याला जास्ती वेळपर्यंत नाही तळायचं, थोडा वेळच तळून घ्यायचे. अशाच प्रकारे थोडे थोडे करून टाकून मी तळून घेते. आता सर्वांना वन टाइम मी तळून घेतलेला आहे. आता ह्याला अजून जास्ती क्रिस्पी करण्यासाठी मी पुन्हा एकदा ह्यांना तळून घेते. आता सेकंड टाइम सुद्धा ह्यांना मी साऱ्यामध्ये टाकून अर्धा मिनिटापर्यंत तळून घेते. आता अर्धा मिनिट झालेला आहे. आता ह्यांना मी काढून घेते. अशाच प्रकारे फास्ट गॅसवर मी सगळ्या चणांना पुन्हा एका सेकंड टाइम तळून घेते क्रिस्पी होण्यासाठी. तर दोन वेळा मी चांगलं ह्यांना तळून घेतलेलं आहे. आता आपण जे तळलेले लसूण आहेत ना ते घालून घेते. आता ह्याच्यावरती मी चाट मसाला घालून घेते. आणि आता ह्यांना मी सगळ्यांना एकत्र करून घेते. आपला चणा कोळीवाडा रेडी झालेला आहे खाण्यासाठी. ह्याला तुम्ही ढाबा स्टाईल चणा कोळीवाडा किंवा टाइमपास ढाबा स्टाईल किंवा चना लसूण, chana fry काही बोलून खाऊ शकतात. हे झटपट अशी रेसिपी आहे, खायला पण टेस्टी लागते आणि सगळ्यांना आवडते. लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांना आवडते. तर ही रेसिपी तुम्ही देखील करून बघा. आवडली तर कमेंटमध्ये लिहून पाठवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.